अरे IITचा साधू म्हणून त्या ठिकाणी एक प्रयागराजमध्ये आलाय. स्वतःच्या मायबापाचा त्याग केलाय, स्वतःच्या परिवाराचा त्याग केलाय, स्वतःच्या देशाचा सुद्धा त्यानं त्याग केलाय आणि तो प्रयागराज म्हणजे भारत देशामध्ये येऊन थांबलाय. काल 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 त्याची मुलाखत झाली आणि त्याला सांगितलं, त्याला विचारलं, का हो साधू आप क्यों यहाँ आए हो? आणि मग त्यानं उत्तर दिलं, हमारे साथ धोका हुआ है, माझ्यासोबत प्रेमात धोका झालाय, असे त्याचं स्टेटमेंट आहे. अरे मी एक गोष्ट बोलू का? अरे जन्मदात्या मायबापावर प्रेम करा, आयुष्यात धोका मिळणार नाही, गोष्ट लक्षात ठेवा मायबाप. अरे त्यानं प्रेम केलं कुणावर आणि त्यांनी त्याला धोका दिला. मी एक गोष्ट बोलेल, अरे ज्या आईनं आमच्यावर प्रेम केलंय, ज्या आईनं 9 महिने 9 दिवस हाडाचं काढ रक्ताचं पाणी रात्रीचा दिवस करून वाढवलंय, त्या माईवर प्रेम करा. ज्या बापानं तळ हाताचा पाळणा करून आम्हाला मोठं केलंय, त्या बापावर प्रेम करा. जीवनामध्ये तुम्हाला कधी त्याग आणि वैराग्य येणार नाही, गोष्ट लक्षात ठेवा. अरे IITचा साधू आहे, त्याची मुलाखत घेतली, त्यानं सांगितलं कितीतरी कोटी रुपये पॅकेज मला वर्षाला होतं, ग्राफिक्सचं काम करत होतो, कॅनडामध्ये राहत होतो, परंतु त्या ठिकाणी मला सर्व जगाचा त्याग आला, आई वडिलांना सुद्धा भेटण्याची इच्छा राहिली नाही, कारण माझ्या जीवनामध्ये मला धोका भेटला. अरे किती जीवन माणसाचं बेकार आहे. एक गोष्ट बोलू, तो कर्मानं का होईना, चांगल्या कर्मानं का होईना, परमार्थाच्या त्या ठिकाणी वाटेला लागला आणि साधू म्हणून प्रयागराजमध्ये बसला. परंतु आमचा हिंदू धर्म एवढा मोठा आहे की अंगावर भगवे कपडे घातले तर त्याचा सुद्धा सन्मान आमच्या हिंदू धर्मामध्ये झाला. ही आमच्या हिंदू धर्माची ताकद आहे महाराज. म्हणून माझी विनंती असेल तुम्हाला, तो IITचा इंजिनियर असणारा, IITचा असणारा एवढा मोठा त्याला जॉब असताना तरी सुद्धा त्याला जीवनामध्ये सुख भेटलं नाही. तुमची आमची 2 रुपयाची टपरी कुठं मांडायची महाराज? त्यामुळे लक्षात ठेवा माय बाप हो, जीवनामध्ये जगत असताना अरे प्रेम कुणावर करायचं हे माणसानं आधी ठरवलं पाहिजे. ज्याच्यावर केलं त्यानं इमानदारीनं त्या प्रेमाची त्या ठिकाणी पारख त्याला असली पाहिजे. आणि मी तर म्हणेल, अरे प्रेम लोकावर करण्यापेक्षा प्रेम भगवंतावर करा, प्रेम लोकावर करण्यापेक्षा प्रेम संतावर करा, प्रेम याच्या त्याच्यावर करण्यापेक्षा अरे अरे पानी पीना है तो मटके से पियो साहब, खाली ग्लास में क्या रखा है. पानी पीना है तो मटके से पियो साहब, खाली गिलास में क्या रखा है. अरे प्यार करना है तो हमारे भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा से करो, इन बेवफा लड़कियों में क्या रखा है. देवावर प्रेम करा माणसानं, धर्मावर प्रेम करावं. अरे ते सैनिक या भारत देशावर प्रेम करतात, ते सैनिक या भारत देशावर प्रेम करतात, जीवनात कधी त्यांना वैराग्य करण्याची आणि वैराग्य धारण होण्याची गरज पडत नाही. ही असणारी प्रेमाची ताकद आहे. त्यामुळे प्रेम करायचं असेल तर देव, देश आणि धर्मावर करा, म्हणजे नक्कीच तुम्हाला जीवनामध्ये वैराग्य येणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा.